नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अपेक्षेप्रमाणे बीड लोकसभा मतदारसंघाचा प्रचार हळूहळू रंगात येऊ लागलाय. अद्याप राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडून उमेदवाराच्या नावाची घोषणा झालेली नसली तरी देखील पंकजा मुंडे या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी बीडमध्ये दाखल झालेले आहेत आणि बीडच्या सीमेवर म्हणजेच धामणगाव, कडा, आष्टी या पट्ट्यामध्ये त्यांचं अगदी जोरदार असं स्वागत झालंय. पण पंकजा मुंडे यांनी ज्या ज्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जनतेशी संवाद साधला, त्यांना संबोधित केलं, त्या ठिकाणी एक गोष्ट जाणवली आणि ती म्हणजे त्यांच्याही मनामध्ये जातीयवाद निर्माण होऊ शकतो आणि लोकसभा निवडणूक ही जातीवादावरच किंवा जातीवरच लढवली जाण्याची शक्यता आहे अशी भीती असल्याचं दिसून आलं. खरं देखील आहे. म्हणजे अगदी गोपीनाथ मुंडे हे बीड जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीत उभं राहण्यापूर्वी अगदी गंगाधरप्पा बुरांडे असतील, द्वारकादास मंत्री असतील, केशर काकू क्षीरसागर असतील, स्वामी रामानंद तीर्थ असतील, यांच्यासारख्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या उमेदवारांना बीडकरांनी पसंती दिली. मात्र गोपीनाथ मुंडे हे बीडमध्ये लोकसभेला उभा राहिले आणि बीडमध्ये त्या काळात एक नवी घोषणा उदयाला आली आणि ती घोषणा होती वाजवा तुतारी आणि हकला वंजारी. अर्थात तुतारी म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाजाच्या पाठीशी एकत्र उभा राहा आणि वंजारी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या ओबीसी नेते असणाऱ्या गोपीनाथ मुंडे यांना राजकारणातून हद्दपार करा, त्यांना संपवा. हा प्रचार गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर गेला मोठ्या प्रमाणात. त्यामुळं गोपीनाथ मुंडे यांना देखील मेहनत घ्यावी लागली. पण अखेर मुंडे हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची दिल्लीमध्ये किती ताकद आहे हे बीडकर ओळखून आहेत आणि त्यामुळं गोपीनाथ मुंडे अपेक्षेप्रमाणे मोठ्या फरकानं निवडून आले. प्रीतम मुंडे यांना देखील 2 वेळा या मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा फटका सहन करावा लागला. मात्र आता मैदानात पंकजा मुंडे आहेत आणि पंकजा मुंडे यांना या वादाचा जास्तीचा फटका सहन करावा लागू शकतो अशी परिस्थिती आज तरी दिसून येते. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडून ती क्रिएट केली जाते.
मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे गेल्या 6-7 महिन्यांपासून सुरू आहे आणि त्याचा सर्वाधिक इम्पॅक्ट हा जालन्यापेक्षाही बीडमध्ये जास्त जाणवतो आहे. बीडमध्ये आमदारांच्या घरांवर झालेली जाळपोळ असेल, विविध राजकीय पक्षांचे कार्यालय जाळण्याचा दगडफेकीचा प्रकार असेल, दंगल उसळवण्याचा प्रकार असेल, यामुळं बीड हे तसं हॉट आहे. या ठिकाणी मराठा स्पिरिट देखील जागृत आहे. म्हणजे संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, या भागामध्ये मराठा क्रांती मोर्चाचे जे मूक मोर्चे निघाले होते त्यातील मराठवाड्यातील सगळ्यात मोठा मोर्चा हा बीडमध्ये निघाला होता. बीडमध्येच विनायक मेटे यांच्या रूपानं मराठा आरक्षणाच्या चळवळीचं केंद्रबिंदू हे कायम बीड राहिलेले आणि त्याच्यामुळं बीड तसं मराठा आरक्षण किंवा मराठा समाज या दृष्टीनं अत्यंत सेन्सिटिव्ह, संवेदनशील असं मानलं जातं. आणि त्यात जरांगे पाटील यांनी जो काही आंदोलन केलं, जे काही आंदोलनाचा पवित्रा घेतला, त्यानंतर गावागावामध्ये पुढाऱ्यांना होत असलेली गावबंदी पाहता बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या विरोधात मराठा समाजामध्ये एक सुप्त लाट आहे हे त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या जरी म्हणत असल्या, आणि हे खरं आहे की त्यांनी पालकमंत्री असताना, आमदार असताना, सत्तेत असताना किंवा प्रीतम मुंडे यांच्या 10 वर्षाच्या खासदारकीच्या काळात फार कधी जातीयवाद पाहिला नाही. तसा पाहण्याचा त्यांचा स्वभाव नाही, तो गोपीनाथ मुंडेंचाही नव्हता. त्याच्यामुळं त्यांच्याच मुली आहेत या, त्यामुळं त्याही जातीयवाद करतील असं कधी लोकांना अपेक्षित नव्हतं, त्यांनी केलेला देखील नाही. पण सध्या लोकांच्या डोक्यामध्ये एवढी जात भिनलेली आहे. ग्रामीण भागामध्ये वाडी वस्ती तांड्यावर अक्षरशः लोक थेट उघडपणे हे आता बोलायला लागलेले आहेत की आपल्या जातीचा उमेदवार जर का असेल तरच त्याच्या पाठीशी उभा राहा, तो गळका असेल कसाही असेल तरी देखील त्याच्या पाठीशी उभा राहा. ही सुरुवात आहे. अजून तर प्रचार भरात यायचा, रंगात यायचा आहे. आणि अशा सुरुवातीच्या काळापासून जर का एवढा विखारी प्रचार होणार असेल तर रिझल्ट काय लागू शकतो हे आज तरी ठामपणे सांगणं मुश्किल आहे. यंदा तुतारी वाजवायचीच असा देखील एक ट्रेंड सोशल मीडियावरून सुरू आहे आणि त्या ट्रेंडला मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं किंवा मनोज जरांगे पाटलांचं देखील समर्थन असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. वास्तविक पाहता जरांगे पाटलांनी अद्यापही त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही, मात्र त्यांच्या आंदोलनामुळं कधी नव्हते अगदी अण्णासाहेब पाटलांपासून ते विनायक मेटेंपर्यंत अनेकांनी मराठा आरक्षणाची चळवळ पुढे चालवली, आंदोलन उभा केलं, पण जरांगे पाटलांमुळं किंवा त्यांच्या आंदोलनामुळं जो समाजासमाजामध्ये जातीय वाद निर्माण झाला आहे ना, तो यापूर्वी कधीच झाला नव्हता. आणि याचा फटका हा पंकजा मुंडेंना निश्चित बसू शकतो. पंकजा मुंडेंकडे बाळासाहेब आजबे, सुरेश धस, लक्ष्मण पवार, प्रकाश सोळंके यांच्यासारखे विद्यमान मराठा आमदार आहेत. दिमतीला पुन्हा परत पालकमंत्री धनंजय मुंडे आणि नमिता मुंदडा यांच्यासारखे आणखी ओबीसीचे 2 आमदार आहेत. असतानाही या मराठा समाजाच्या आमदारांना देखील त्यांच्या हक्काच्या अशा गावामध्ये थेटपणे उघडपणे असं सांगितलं जात आहे की यंदा आम्ही ठरवू तेच, तुम्ही आम्हाला नाही सांगायचं. अगदी म्हणजे 18 वर्षाचा पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणारा तरुण असेल किंवा 80-90 वर्षाचा जखड म्हातारा असेल, प्रत्येकाला आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आरक्षण मिळवायचं असेल तर लोकसभा निवडणुकीत आपला माणूस हा निवडून आला पाहिजे असं वाटतंय. ही फार भयानक परिस्थिती आहे. ही परिस्थिती बीडमध्ये आहे, जालन्यात आहे, धाराशिवमध्ये देखील हीच परिस्थिती आहे, परभणीमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीचा फायदा कसा घ्यायचा हे शरद पवारांसारख्या मुरब्बी राजकारण्याला सांगायची गरज नाही. हे पंकजा मुंडे धामणगावमध्ये, आष्टीमध्ये, कड्यामध्ये जेव्हा बोलत होत्या तेव्हा एक गोष्ट सातत्यानं त्यांच्या भाषणामधून जाणवत होती की मी कधीही जातीवाद केला नाही. मी मुंबईपासून बीडपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघात दौरे करून आले. मुरलीधर मोहोळ असतील, सुजय विखे असतील किंवा स्वर्गीय आमदार पाचरणे यांचा मतदारसंघ असेल, या सगळ्या पट्ट्यात मी फिरले. पण त्या ठिकाणी वेगवेगळ्या जातीच्या लोकांसाठी मी मतं मागत होते, तिथं मला कुठं जातीवाद दिसून आला नाही. पण माझ्याच जिल्ह्यात विकास पाहण्याच्या ऐवजी किंवा विकासाचं व्हिजन पाहण्याच्या ऐवजी, मी आणलेला निधी पाहण्याच्या ऐवजी माझी जात का पाहिली जाते आणि जातीवर कधीपर्यंत आपण मतदान करणार असं त्यांनी बोलून दाखवलं. पंकजा मुंडेंचं हे दुःख जरी खरं असलं आणि त्यांच्या पाठीशी मराठा आमदारांची फौज जरी असली, मराठा जिल्हा परिषद, पंचायत समिती मेंबर, नगरपालिका मेंबर, नगरपंचायत मेंबर, सरपंचांची फौज जरी असली तरी देखील मराठा समाजामध्ये वंजारी समाज असेल किंवा नॉन मराठा समाज असेल यांच्याबद्दल प्रचंड राग आणि द्वेष निर्माण झालेला आहे. तो पंकजा मुंडे कशा पद्धतीनं शांत करतात, तो शांत करण्यासाठी सुरेश धस, बाळासाहेब आजबे, प्रकाश सोळंके, लक्ष्मण पवार हे कशा पद्धतीनं मदत करतात, त्यासोबतच ओबीसी किती इंटॅक्ट राहतो, ह्या सगळ्या घटना घडामोडी पुढच्या 2 महिन्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मात्र निश्चित आहे की वाजवा तुतारी आणि हकला वंजारी ही 2009 नंतरची जी एक टॅगलाईन होती ती यंदा पंकजा मुंडेंसमोर पुन्हा एकदा वाजताना दिसून येते आणि त्यामुळंच पंकजा मुंडेंना या निवडणुकीत अतिशय काळजी घ्यावी लागणार आहे अशी परिस्थिती आज तरी आहे.
न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी न्यूज अँड व्ह्यूज पाहत राहा. धन्यवाद.